नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे शनिवार. हा जो व्लॉग आहे तो मी शनिवारी शूट केलेला आहे. टाकायला थोडासा उशीर होईल मे बी, कारण रविवारी मी पूर्ण दिवस काहीच करणार नाही आहे यासाठी. तर इथे नवन्या, मी आणि हे आम्ही चाललो थोडीशी शॉपिंग करायला. तर आमचं ठरलं की आपण शॉपिंग करायला झुडिओमध्ये जाऊयात, कारण मला तिथून थोड्याशा लिपस्टिक आणायच्या होतात, कारण मला त्यांच्या लिप्स लिपस्टिक ज्या आहेत त्या खरंच आवडतात आणि नेलपेंट देखील. आणि त्याचबरोबर मला ना तिथून जीन्स घ्यायची होती, यासाठी चाललो होतो. आणि बाकीच्या गोष्टी बघूयात म्हटलं कुठून दुसरीकडून घेऊयात, तर त्यासाठी आम्ही निघालो होतो. नवा बाकीचं सगळं घराचं जे ते आवरलं, नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो. साधारण एक दीड वाजले असेल, एक दीड वाजता आम्ही निघालो. आणि बाहेर गेलं ना की नवन्याला वडापाव खायचा असतो, पण तिने आधी वडापाव खायचा बोलली आणि त्यानंतर कढी वडा खायला घेतला, कारण यांनी घेतला होता म्हणून. मग मी वडापाव खाल्ला, कारण वडे मस्त असे गरम होते. मला भूक नव्हती तरीही मी थोडंसं खाऊन घेतलं म्हटलं, कारण एकदा खरेदीला लागले ना तर मी खूप फिरते आणि मग दमते. तर झुडिओमध्ये गेल्यावर माझी शॉपिंग आम्ही केलीत. जे घ्यायचं होतं ते राहिलं आणि आम्ही बाकीच्याच गोष्टी घेतल्यात. काय काय घेतले हे घरी गेल्यावर दाखवेलच. आणि नवन्याची तिथे मस्ती चालू होती, ती ना कपड्यांच्या आतमध्ये <laughs> जाऊन लपत असते. आम्ही असं कुठेही खरेदीला गेलो ना तर ती असंच करते. जसे कपडे लावलेले असतात ना त्यांनी रॅकला, स्टँडला, ती त्याच्यामध्ये घुसून बसते. आणि तिला कपडेही घ्यायचे नव्हते तिथे जेव्हा मी घेतले तेव्हा. आणि आम्ही दुपारच्या वेळेत गेले होतो ना, त्यामुळे बरीचशी गर्दी कमी होती, नाहीच्याच बरोबर होती. आणि त्यानंतर आम्ही कापड बाजारात गेलो. यांना सो अँड सोमधून ना एक शर्ट घ्यायचा होता, टी शर्ट बघायला, तर तिथे फारसे आवडले नाहीत, एक आवडला तो घेतला. आणि तिथून बाहेर निघालो तो चहाचा इतका मस्त वास आला ना, तर माझ्याही मनात आणि आलंच होतं त्यावेळेस की चहा प्यावा. आणि तितक्यात यांनी विचारलं, म्हटलं ठीक आहे मग पिऊयात. चहाही छान होता, पण माझ्या मला जसा हवा असतो ना तसा नव्हता, थोडासा गोड होता. नवान्या इथे क्रीम रोल खात होती. आणि त्यानंतर आम्ही ट्रेंडमध्ये गेलो, तिथे शॉपिंग केली आणि मग घरी आलो.
खाली बस ना, मग मी कसं दाखवू त्यांना खाली.
असे.
तर आत्ता आलोय आम्ही घरी. आत्ता वाजल्यात पावणे सहा, साधारण दोन वाजता आम्ही बाहेर पडलो असेल. एवढा वेळ फिरलो होतो आणि हे म्हणत होते तीन वाजता जाऊ, डायरेक्ट संध्याकाळीच घरी आलो असतो. खूप म्हणजे खूप फिरलो. पहिलं झुडिओत गेलो, तिथे पाहिलं, तिथे मी घेऊन टाकलं माझं लगेच. त्यानंतर कापड बाजारात गेलो, तिथे काही गोष्टी पाहिल्यात, तिथे मी काही घेतलेलं नाही. त्यानंतर ट्रेंडमध्ये गेलो,
आम्ही दोघं घेत.
डायरेक्ट तिथेच गेलो ना त्यानंतर तिथे यांचे टी शर्ट यांना हवे तसे भेटत नव्हते, पण तिथे भेटलेत.
हम्म.
तर तिथेही मग थोडीफार खरेदी केली. एवढे सगळे हो, नवन्याला पण घेतले बरं का.
मला पण घेतलं.
<laughs> तर मी काय काय आणलं ते दाखवते. पहिलं झुडिओमधलंच दाखवू है ना डायरेक्ट.
नको. व्हिडिओ
हे तुमचा शर्ट आला, यांनी घरी वापरायला शर्ट घेतलाय तिथे, फक्त टी शर्ट झुडिओमधून.
कसं दिसतंय बघा बघ, किती मोठा आहे.
तुम्हाला गरजेचं आहे.
काय?
त्यानंतर हे घेतले आहे मी एक,
पॅन म्हणलं पॅन घेतला मी एक. अ, अ, अ.
काय?
तर ना मी तिथून ही एक पॅन्ट आणली आहे फक्त. खरं तर मी झुडिओमध्ये गेले होते मला जीन्स बघायला, पण जीन्स तिथे जी मला हवी ना ज्या साईजमध्ये ती मिळाली नाही. तर एक दुसरी मी ट्राय करून पाहिली, पण तेवढी छान नव्हती, म्हणजे व्यवस्थित नव्हती वाटत. तर ही पॅन्ट ना फार छान वाटत होती आणि मला ही घ्यायची पण होती, बरेच दिवस झाले. ट्राय केली, यांनाही आवडली, मलाही आवडली, मग ती घेतली आणि <laughs> मला नाही आवडली.
मला आवडली.
आणि हा एक ड्रेस घेतलाय जो की यांना आवडलाय जास्ती. माझं काय नव्हतं ड्रेस एवढे, मला फक्त एवढा नाही, म्हणजे मला जीन्स फक्त होतं डोक्यात नाही का, ड्रेस वगैरे नाही.
तुला नाही आवडला का?
पण यांना हा ड्रेस आवडला तिथे. मग म्हटलं कधीतरी माणूस स्वतःहून म्हटलं की हे घे ना, हे काय आहे, मग म्हटलं <laughs> कशाला छान सोडायचा, नाहीतर कपडे खरेदी याच्या खरेदीत ते कधीच लक्ष देत नाही, पण कधीतरी असं स्वतःहून म्हणतात, मग मला बरं वाटतं आणि मग मी ते घेते. मला आवडू देत नाही आवडू देत,
तुला आवडलं नाही का मग?
आवडलं पण
पण काय
छान आहे, म्हणजे घातल्यावर फार मस्त वाटतं. थोडंसं त्याचा जो नाही केला तो थोडासा डीप आहे.
मम्मी
त्यानंतर नवन्याला तिथे एक टी शर्ट घेतला.
माझी चप्पल मला चप्पल
मी नवन्याला ना जीन्स शोधत होते, पण जीन्स मला भेटली नाही तिथे.
बोलायचं का?
नाही, दीडशे रुपयाचाच आहे. तर हा एक टी शर्ट घेतलाय ना,
खूप सुंदर हात वाला
प्रिंट छान आहे, सेल्फ लव.
हात.
टी शर्ट पण छान आहे खरं तर, डिझाईन मस्त आहे साईडची, कुठली नाही निघाली, छान आहे.
कुठले निघाले मम्मी?
हे त्याचबरोबर तिथले काही थोडे मेकअप प्रोडक्ट खूप छान आलेत तिथे, खूप म्हणजे खूप खूप आहेत व्हरायटी, पण सगळे सूट होतीलच आपल्याला असं नाही. तर हा मी पावडर पफ घेतलाय, जे कॉम्पॅक्ट पावडर आहे ना माझी त्यातलं ते खराब झालंय म्हणून मग हे घेतलं एक.
बघू मला. वाव, काय माझे
काही तिथंच असतं. आणि हे एक हे नेल पेंटचा सेट. मला ना हे फार आवडतं की तिथे नाही का दोनशे रुपयात चार येऊन जातात, तर सिंगल सिंगल घेण्यापेक्षा ह्या बऱ्या पडतात. मी गेल्या वर्षी पण गेली होती तर तेव्हा पर्पल कलरवालं उचलून आणले होते सेट, तर त्यातले आहेत अजूनही माझे बरेचसे आणि ह्यावेळेस हे वाले आणलेत. अजून काय काय आणलं. त्यानंतर ही एक लिपस्टिक आणली. तिथे ना लिपस्टिक खूप म्हणजे खूप जास्ती व्हरायटी आणि खूप छान आहेत, पण काय होतं जे ट्राय करायला जे ठेवलेले असतात ना, हां त्यात काही शेड असतात ट्राय करायला, काही नसतात.
मम्मी हे दोन आणले.
मग प्रश्न पडतो की कुठल्या घ्यायच्या कुठल्या नाही.
हे काय मम्मी? हे काय?
थांब ना बाळा,
हे
कसं काढलं बघा मी.
मम्मी काय केलं तू?
हे मम्मी काय केलं तू? तर हा घेतलाय, तर तर मी हा ट्राय, माझे हात वगैरे पण सगळे त्यानेच भरलेले आहेत खरं तर.
मला पण लावण्या, मला पण लावण्या.
काय तर हे घेतलेलं आहे मी. थोडा डार्क छानच नाही वाटत पण आणि डार्क वाटतोय खूप.
तिथं नाही कळलं का मग घ्यायच्या वेळेस?
ठीक वाटलं पण ठीक आहे काय, मी एवढं कुठं पूर्ण लावते हे. त्यानंतर मी हा लिप बाम घेतला जो मी गेल्या वेळेस पण घेतला होता कॉफीवाला, आणि हा संपलाय माझा, त्यामुळे मग हा एक घेतला. आणि तिथे ना आता फाउंडेशनच्या पण स्टिक्स आल्यात. मला खरं तर तेच घ्यायचं होतं फाउंडेशनवाला स्टिक, कारण ना मी माझ्या लग्नाच्या वेळेस एक मेबेलिनच्या तेव्हा फाउंडेशन स्टिक म्हणजे ते कॉन्टोरसाठी होतं खरं तर ती आणि हायलायटर अशा दोन मिळायच्या. तर मी त्यातलं आहे ना थोडं तसं मीडियम कलरचं घेतलं होतं, तर ते ना कधी कधी फाउंडेशन म्हणून पण काम करायचं. पण ते माझं हरवलं, अगदी थोडंसंच राहिलं होतं, पण ते कुठे हरवलं ते मला नंतर भेटलंच नाही. तर मला वाटलं होतं की तिथे भेटून जाईल, पण तिथे मला सूट होणारा शेडच भेटला नाही, मग मी ते नाही घेतलं. त्यानंतर खूप सारे खूप व्हरायटी आले, म्हणजे आय शॅडो आहेत तिथे, चीक टिंट्स आहेत, म्हणजे खूप खूप आहे त्यातलं त्यातनं हे ग्लो स्टिक म्हणून मिळालं. हायलायटर पण तिथे खूप आलेले आहेत, पण हायलायटरही मला जसे जी शेड हवी जी छान वाटेल अशी भेटली नाही. पण हा ही जी ग्लो स्टिक आहे ना ती मग मी एक घेऊन आले. हे बघ कसं ओय वरतून पण पॅक आहे. तर तर ही होती झुडिओची खरेदी जी की संपली. त्यानंतर कापड बाजारातून यांना एकच शर्ट आणला, टी शर्ट, शर्ट म्हणण्यापेक्षा हा एक छान वाटत होता असा.
एकच आणलं, बाकी काय
हो ना, बघ ना. आणि तिथे म्हणती पप्पांना एवढं घेती मला घे. हो ना, कुठे हो? आणि हे ना आपलं ट्रेंड मधलं ट्रेंड ट्रेंडमधून यांना हा एक टी शर्ट, जो की मला असा प्रिंटेड टी शर्ट घ्यायचा होता एक प्रिंटवाला म्हणून, आणि हा एक आणलाय त्यांनी. ते बोलले कंपनीत वगैरे पण घालून जायला.
कसं तो काळा कलरचं मला नाही आवडलं मोठं.
कसा आहे तो काळ्या कलरचा, मला नाही आवडला. आणि तिथे नवन्या असं म्हणायला लागली की पप्पांना किती घेते, मला पण घे ना चार पाच. तर तिथेही मी तिला जीन्स शोधली, एक जीन्स भेटली पण ती एवढी अशी आवडली नाही, म्हणजे प्राईसच्या मानाने थोडीशी डल वाटत होती. त्यामुळं मग एक टी शर्ट घेतला तिथूनही आम्ही नवन्याला. हाही खूप सुंदर आहे.
अजून काय घेतलं ग?
एवढंच घेतलं.
अगं अजून हे घेतलं होतं.
हे काय? तर ही होती आजची शॉपिंग. आणि शॉपिंग ना खरं तर दोन कारणांमुळे करतोय, कळेलच लवकर का ते, म्हणजे काही प्लॅनिंग चालू आहेत. मग एकदा सगळं कन्फर्म झालं की सांगूतच.
आम्हाला चमचे पाहिजे ना.
तर आता सहा वाजत आलेत, स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक करडईची भाजी आणि चपाती. तर असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.
बाबा बाबा.